सध्या मामनी नवे गबाळाचे धनी देतो तीक्ष्ण उत्तरे पुढे उपस्थित आहे इथे सगळे राजकीय पक्ष बोलवले आणि आपण सगळ्या राजकीय भूमिकेवर बोलतोच आहोत पण मला असं वाटत की हा प्रश्न जितका राजकीय आणि सामाजिक आहे तितका बाल मानसिक स्वास्थ्याचा पण आहे तर बाल हक्क आयोगाची लोक काय करतात एकदा कोणीतरी बाटली भर पाणी तोंडावर मारलं पाहिजे आणि भूमिका घ्या या संदर्भात तुमचं काय चाललंय ते आता मी माझ्या बाकीच्या विषयांकडे वळते म्हणजे बाल हक्क आयोगाला कोणी निरोप पोहोचवणार असेल तर पोहोचव एखाद्या लहान मुलाला बुंदी खावाविषयी वाटते म्हणून तो बापाचं लग्न लावून आईला सवत आणतो घरामध्ये तशा पद्धती फडकूच म्हणू शकत नाही एवढा मोठ्या माणसाला नाही का माझा अजून राजकीय कॅरेक्टर लहान आहे छोटीशी आहे मी पण मुक्ताबाई समोर चौदाशे वर्षाचा चांगदो मी खाली बसला होता तिसऱ्या भाषेला विरोध हे आहेच आणि भाजपच्या या भूमिकेच्या विरोधात वंचित बहुजन आघाडी स्वतः तर रस्त्यावर उतरणारच आहे पण जिथे जिथे आपल्या समितीच्या मार्फत आंदोलन होईल महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तिथे तिथे वंचित बहुजन आघाडी आपल्या समितीच्या सोबत उभी राहील हा मी पहिल्यांदा शब्द करतो <laughs> खऱ्या अर्थाने नागपूर औरंगाबाद आली म्हणजे औरंगाबाद हायकोर्ट म्हणते लोक संभाजीनगर म्हणतात माझ्यासारख्या सामान्य माणसांची गोचू तर दोन्ही नावांचं गट तिथे परत कोल्हापूर जिथे मराठी भाषेला घेऊन एक मोठी संख्या रस्त्यावर येऊ शकते अशा ठिकाणी आपण आंदोलन करावीत मी ही आयोजकांना विनंती करते तिथे आम्ही आपल्यासोबत आहोत मुळात विषारी झाडाची खांद्या कापल्याने का त्याचं विष कमी होत नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे हे विष आलं कुठून त्याची पाळमुळं कुठल्या जमिनीतली आहेत हेही आपल्याला आली पाहिजे काळामध्ये मुंबईमध्ये च्या नावाखाली इथला मराठी माणूस हद्दपार झाला त्याला कल्याणचा कसारा घाट दाखवला हे आपण नोंदून घेणार आहोत की नाही गाडी खाली आता गाडी चालली मराठी भाषेची जोरात पळतीये त्याच्या खाली चालणाऱ्या कुत्र्याला हे वाटलं नाही पाहिजे की गाडीचा वार मी वाहतोय म्हणून <laughs> मराठी साठी जागृत झालेल्या मराठी माणसांनी ही गाडी आहे त्याच्या खाली चालणाऱ्या कुत्र्याला हे अजिबात वाटू नये की हा भार मी वाहतोय कारण की त्याच कुत्र्याने मराठी माणसं कसाऱ्याच्या घाटात घेऊन पोहोचवले कसाऱ्याच्या नावाखाली मला मी काही आकडे इथे घेऊन आले होते पण पाच मिनिटाचा आहे मी पटापट वाचण्याचा प्रयत्न करते काय सरकार आम्ही वंचितवाले सत्तेत नव्हतोच इथे बरेच बसलेले लोक सत्तेत होते आधी तर त्या लोकांच्या कालखंडामध्ये बीएमसी चा महाराष्ट्राचं सोडा बीएमसी आजचं बजेट हे पासष्ट हजार एकशे ऐंशी कोटीच आहे याच्या आधीचं बजेट हे त्याच बोलावण्याचे बजेट असतील कुणीतरी मराठी माणसांनी यांना विचारलं पाहिजे की किती कॉन्ट्रॅक्ट हे मराठी कॉन्ट्रॅक्टदारांना दिले जातात कॉन्ट्रॅक्ट बेस कर्मचारी घेताना स्वाभिमानी मराठी कामगार जेवणाची वेळेत घेतो हे नाकारण्यासाठी लोक आज आम्हाला ज्ञान जास्त एकोणीस साली उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते त्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीने या शिक्षण धोरणाच्या विरोधात काही सूचना केल्या होत्या ते पत्र मी आणलोत वाचणार होते म्हणजे पूर्ण वाचत नाही आता कारण की अडचणी तेव्हा वर्षातही गायब गायकवाड ज्या शिक्षण मंत्री होत्या त्या काळातल्या तेव्हा आम्ही त्यांना सांगितले होते की अहो चोवीस ते हजार शिक्षक जे वर्षानुवर्ष माझ्या ओळखीतले कित्येक शिक्षक त्यांचे लग्न नाही झालेत पंधरा पंधरा वर्ष झालं फुकट शिकवत आहेत आणि त्या आझाद ऊन पाऊस वाऱ्यासाठी आंदोलन करत आहेत त्यांच्या भरतीच काय हे बघा हे ज्यांना कळलं नाही आज त्यांना मराठीचा पुळका येतोय हे बघून मला तरी हसायला भाजप सापनाथ मग मी त्यांच्याकडे जायचं नाही म्हणून नागनाथाकडे डसून घ्यायचे का कोणाकडे जायचे हे महाराष्ट्रातल्या जनतेला राजकीय साक्षर केल्याशिवाय पुढच्या घटना होणार नाही हे मला लक्षात आणून द्यायचे फक्त यांनी केलं म्हणून यांच्याकडे जायचं यांची केलं म्हणून यांच्याकडे जायचं हे कुठं होते आणि हेही सगळ्यांनी चेक करून बघितलं पाहिजे जसं हिंदुत्वाचे गुण आमच्या शालेय शिक्षणातनं आम्हाला आजपर्यंत पेरण्यात आलंय आणि त्याचं फलित आज आम्ही बघतोय की लोक हिंदी हिंदू आणि हिंदू राष्ट्र म्हणतायत तसंच इथून पुढे आम्हाला चेहऱ्यांच्या सर्जना करून सगळ्यांचे चेहरेसारखे झाले पाहिजे असे आदेश यायलाही फार वेळ लागणार नाही त्याच <laughs> सोबत मला असं वाटतंय की ही जी एक शिक्षक शाळा महाराष्ट्रामध्ये कित्येक तरी एक शिक्षक शाळा आहे तिथे तुम्ही हे तिसरी भाषा तर कसं चालवणार हे नाटक तिथं कसं चालणार आहे जो शिक्षक स्वतः शाळा उघडतो स्वतः झाडू मारतो स्वतः सत्रंजा टाकतो स्वतः चार विषय शिकवतो त्याच्यात तुम्ही हा पाचवा विषय घालून त्या शिक्षकाचं जे शारीरिक मानसिक शोषण करताय त्याच उत्तर त्याचा जा जाब कोण देणार आहे आणि यासोबत मागील काही वर्षांमध्ये म्हणजे फक्त आता बीजेपी तर आत्ता आता आली ते ही अक्ता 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 तीन चाकावर त्याच्या आधी ज्या चाकांवर होतं त्याआधी त्याच्या आधी झालं म्हणजे मागच्या पाच वर्षात तेराशे प्लस शाळा बंद पडल्या तेव्हा आत्ताची मराठीत फोग आलेली लोक कुठं होती मी आंदोलकांबद्दल बोलत नाही तेव्हाही रस्त्यावरच होते आणि आम्ही वंचित बहुजन आघाडीचे लोक तेव्हा सुद्धा रस्त्यावरच होतो की आमच्या भागात म्हणजे ऐक्या अहिंदनगर मधल्या आठशेच्या जवळपास शाळा बंद आहेत अहिल्यानगर जिल्ह्यातल्या आमची पोरं जिथे दहा पोरं पोरं नाहीत का तुम्ही काय लावले दहा पोरांचं शिक्षण महत्वाचं नाही त्यांना शाळाबाह्य करतात आदिवासींच्या मुली शाळा बाह्य होतात त्यातनं कारण की पालक एवढ्या लांब शाळेत मुलींना पाठवत नाही मी, आ, मी दोन मिनटं वाढवायचं नव्या शिक्षक धोरणामध्ये भाषासूत्र जे आले आपण सगळे याच्यावर बोलतो त्रिभाषेवर बोलतोय पण हे सूत्र कुठून आले जे नव शिक्षण धोरण आहे तिथून आले त्या शिक्षण धोरणाला विरोध करण्यासाठी किती लोक रस्त्यावर आहेत किती पक्ष भूमिका मांडत आहेत किती लोक वंचित बहुजन आघाडी हे जेव्हापासून त्या धोरणाच्या संदर्भात घोषणा झाली आहे तेव्हापासून त्या धोरणाच्या विरोधात आहे हे धोरण हे त्या नव्या शिक्षण धोरणामधनं आलेले जातनं बहुजनांच्या पोरांना बाहेर काढण्यासाठी इथल्या वंचितांच्या पोरांना बाहेर काढण्यासाठी हे सूत्र चालू आहे ह्याला जबाबदार आता जसे भाजप आहे तसेच अगोदरचे शासनकर्ते सुद्धा जबाबदार आहेत आता या सोबत वंचित बहुजन आघाडीने काय सूचना के केल्या होत्या आणि वंचित बहुजन आघाडी काय मागण्या करते हे मी तुम्हाला सांगते आम्ही त्यावेळेसही म्हटलो होतो की मराठी शिक्षणासाठी ऐंशी टक्के प्राधान्य ऐंशी टक्के स्कॉलरशिप दिल्या पाहिजे उरलेल्या वीस टक्के स्कॉलरशिप या इतर भाषांसाठी दिल्या पाहिजेत ज्या महाराष्ट्रातल्या ज्या काही शासकीय स्कॉलरशिप त्यातल्या ऐंशी टक्के स्कॉलरशिप या मराठी विद्यार्थ्यांसाठी मराठी भाषेसाठी राखीव ठेवायला हव्यात आणि वीस टक्क्यांमध्ये तुम्ही इतर भाषांचं ज्ञान द्या त्यासोबत बासष्ट हजारांपैकी ज्या बावीस हजार शाळांची दुरुस्ती करायची बाकी आहे म्हणजे त्यांचं छत गळते त्यांचा फळा तुटलाय त्यांच्याकडे पाण्याची सोय हो नाही त्यांच्याकडे टॉयलेटची सोय हो नाही मुलींसाठी वॉशरूमची सोय हो नाही अशा सगळ्या ज्या सूचना वारंवार शासनाला मिळतात त्या दुरुस्त करण्याचं काम शासनाने करावं ही वंचितची मागणी तेव्हाही होती आजही आहे इथून पुढे या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडी लढत राहणार आहे त्यासोबत चोवीस हजार शिक्षकांची भरती जी रखडवली ही चोवीस हजार पोरं अमराठी आहेत का ही मराठी पोरे इथली पोरं ज्यांची लग्न थांबली आई बाप धाकाने हार्ट अटॅक करून मरायले तरीही इथल्या शासनाला त्यांची परवा नाही कित्येक शिक्षकांनी चिठ्ठ्या पानापाना चिठ्ठ्या लिहून आत्महत्या केल्या आणि मग तुम्हाला जर कुणाला वाचवायचं जर ही पोरं मरत असतील मराठी तर कुणाला वाचवायचं शालेय शिक्षण अभ्यास कृती समन्वयनं हे सगळं करावं ह्या लढ्याला पुरं न्यावं वंचित भोजन आघाडी त्यांच्या सोबत राहील आम्हाला आमची आई रण झाली तरी चालेल होता मला होती मी नाही नाही बाहेर जाळता आला फडणवीसांना आव्हान करते हे तुकडे नेऊन त्यांच्या बापाच्या तोंडावर मारावे